आली नाही. आणि या ठिकाणी काही पोलीस अधिकारी मला म्हटले की आमचे जनावरं तिथं सगळे आहेत, काही जायची गरज नाही. मी गेल्यानंतर शेतकऱ्यांना घेऊन गेलो तर एकही जनावरं त्या ठिकाणी नव्हतं, संपूर्ण दलदल होती. लहान पाडसं आहेत महिन्या महिन्याची, 11, 10 आणि 11 म्हैशी होत्या. जवळजवळ 2 लाखाचा मुद्देमाल तो होता, काही दिसून आला नाही. आणि अचानकपणाने 5-6 गुंड आत घुसतात, शिव्यागाळी करत आणि अंगावर धक्काबुक्की करायला येतात. म्हणजे मी आणि पोलीस सगळी असताना हे जर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी गुंड अंगावर येत असतील तर सामान्य शेतकरी तेव्हा जनावर घेऊन गेल्यानंतर काय परिस्थिती रस्त्यावर असेल, म्हणजे ही खऱ्या अर्थानं विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
बाबा चालू करता येईल का? मला नाही कळणार.
आणि मुळामध्ये तुम्ही त्या म्हशी ताब्यात घ्यायला पाहिजे होत्या, एकही म्हैस तुमच्याकडे नाही, त्याची विल्हेवाट लावली आहे ह्या लोकांनी.
एक बटन आहे फक्त.
आणि बरं, जो शाळेचा जो मालक आहे तो सहिष्णुता असला पाहिजे, दयावान असला पाहिजे. तो जर गायी सांभाळतोय तर तिथं गुंड कसे काय एवढ्या मोठ्या संख्येने येतात, ते कसे काय अंगावर हल्ला
तर पोलीस तर म्हणतात की कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाला नाही, काहीच नाही.
धक्काबुक्की झाली नाही तुम्हाला?
पोलिसांनी आत्ताच एक स्टेटमेंट जारी केलं ज्यामध्ये म्हणतात की कुठली धक्काबुक्की नाही झाली किंवा कुठल्याही कायदा सुव्यवस्थेचा
फोन करा बाबा.
नाही, आमच्याकडे व्हिडिओ आहेत ना सगळे.
प्रश्न. हा, आता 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 काय नेमकं
तुमची मागणी काय आता?
नाही, मी
तुम्ही
मागणी काय आता तुम्ही काय बोलणार
आता पोलीस स्टेशनच्या दारात तिथं
काय करणार आता
पोलिसांकडे काय मागणी करणार आहे आता?
बसणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी जमलं तर संध्याकाळी मी बोलवून घेईल काय, कारण शेवटी हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेताभातात राबणाऱ्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे.
हा हा बर,
ज्या शेतकऱ्यांचा हात शेणामुतामध्ये आहेत त्या शेतकऱ्याचा हा प्रश्न आहे.
हा, बरं, आता तुम्ही काय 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 करणार?
भाऊ, आता काय मागणी करणार आहे? आता काय तुमची भूमिका काय असणार आहे?
सिंहगड पोलिस स्टेशनला काय तुमचं नेमकं काय म्हणणं असेल, काय करणार, काय
काय म्हणणं असणार आहे त्याच्या पुढे?
नाही, आमची मागणी आहे तिथं ते गुंड कोण होते जे अंगावर आले, माझ्याकडे व्हिडिओ आहे,
कारवाईची काय नेमकी मागणी?
बाबा.
ते गोशाळेतले ते मालक होते का मग काय, याचा सगळं पर्दाफाश झाला पाहिजे. त्या ठिकाणी जिथं आम्हाला सांगितलं गेलं म्हशी आहेत, तिथं गेलो म्हशी नाहीत, पाडसं नाही आहेत, लहान लहान पाडसं, आणि काही भाकड गायी तिथं आणि 2 भाकड म्हशी दिसून आल्या, त्या तर आमच्या नव्हत्या, कारण आमच्या 11 म्हशी आहेत आणि 10 पाडशे आहेत लहान लहान.
मग आता काय चौकशीची मागणी करणार आहे का? चौकशीची तिकडे आंदोलन फुरसुंगी पोलिस स्टेशनच्या इथे आंदोलन.
सदाभाऊ खोत यांनी
सदाभाऊ इथं ठाण मांडून बसलेले, काय भूमिका आहे सदाभाऊ तुमची?
सदाभाऊ खोतांनी ठिय्या मांडलेला आहे. काय आता नेमकं
नाही,
काय भूमिका काय?
पुढची भूमिका?
कारण हा बळीराजावरती, राज्यातल्या शेतकऱ्यावरती मोठा अन्याय चाललेला आहे आणि हा अन्याय बळीराजाचा शेतकऱ्यावरती चाललेला मी उघड्या डोळ्यानं बघू शकत नाही एक शेतकऱ्याचा नेता म्हणून. माझ्या भागामध्ये माझ्याच गावातल्या पोराला 4-5 दिवसापूर्वी मोठी मारहाण झालेली आहे, ऑनलाईन पैसे त्यानं मारलेले आहेत. आता मंगळवेढ्याला एक गुन्हा दाखल झाला आहे, जतला गुन्हा दाखल. बरं, शेतकऱ्याने हे सोडून ह्याच्या मागं कुठं लागावं?
शेतकऱ्यांना शेताभातातले काम करावी का नाही करावी?
भाऊ, मुद्दा असा आहे, सरकार तुमचं आहे, तुम्ही सत्तेतले आमदार आहात आणि गोरक्षक पण हिंदुत्ववादी आहेत, मग चाललंय का?
नाही, मला असं वाटतं आता सरकारकडे मागणी आहे, सगळे जनावरांचे बाजार आता बंद करून टाकूया. काही जनावरं विकायचं नाही तर बाजार कशाला ठेवायचं, तेही बंद करूया आपण. आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदाच बंद करायला आता सांगूया आपण. अरे पूर्वी आम्हाला आता गाईची किंमत लाख सव्वा लाख होती, आज कोण 2 महिने झालं कोण खरेदीला गायच नाही येणार झालाय म्हशीला
बरं, फुरसुंगीला काय झालं नेमकं तुमच्यासोबत जरा सांगा.
फुरसुंगीला काय झालं?
नाही. फुरसंगीला मी ज्या शेतकऱ्यांच्या म्हशी होत्या त्या शेतकऱ्यांना न्यायालयानं आदेश दिलेला आहे मुद्देमाल देण्याचा. ते शेतकरी काल जाऊन आले बिचारे, तर त्या ठिकाणी काल एकही म्हैस नव्हती. व्हिडिओ आमच्याकडे आहे.
कुठे विकले, काय केलं काय,
भाऊ, त्या व्हिडिओमध्ये दिसते तो.
आणि मग मला इथं पोलीस स्टेशनमध्ये एका अधिकाऱ्यांनी सांगितलं, मी त्यांचं नाव घेणार नाही कारण माझी लढाई त्यांच्याशी नाही आहे. ते म्हटले की तिथं 7 म्हशी आहे, जनावर आहे, म्हशी आहेत. अरे म्हटलं आमच्या 11 होत्या, 10 वासरं होती. तिथे गेलो तर आमची एक म्हैस बी नाही, एक वासर.
कोणी नेलं, कुठे नेले?
आता कोणी
भाऊ, तिथे काय गोंधळ झाला का? तिथे काय गोंधळ झाला का?
नाही, पण आता नेमकं सिंहगड पोलिस स्टेशनला आलाय तुम्ही, आता
कोणी हल्ला करायचा प्रयत्न केला का काय?
आता तुम्ही इथं बस ठिय्या
नेमकं काय
भाऊ, तिथे काय गोंधळ झाला का?
का आंदोलन का करतायत?
तिथे काय गोंधळ झाला का भाऊ?
आम्ही त्या ठिकाणी गेलो, पोलीस बरोबर होते, बाबा म्हशी नाहीत, पंचनामा आमच्या समोर करा. आणि एवढ्यात लगेच कुणीतरी त्या गोशाळेचा मालक कोण आहे तर तो नव्हता, तिथे एक गडी होता, तो बी निघून गेला. आणि लगेच पुन्हा 5-7 लोक आली, फोनवर पटपटपट एकमेकाला बोलवून घेतलं आणि लगेच धक्काबुक्की करायला अंगावर धावून आली.
कोण होते ती?
आता नावं नाही आमच्याकडे, व्हिडिओ आहेत ते कशा पद्धतीनं त्यांनी तिथं वागणूक केली. पोलिसांनी तिथं हस्तक्षेप केला, पोलिसांनी एकाला तिथनं नेलं. अरे तुम्ही गोशाळा चालवता, अहिंसाच्या मार्गाने चालवता. जो गोशाळा चालवतो तो दयावान असला पाहिजे. मग तो मालक सोडून हे लोक इतर येतात कसे? कसे काय गुंडागर्दी होती?
भाऊ, मुख्यमंत्र्यांचा त्यांना पाठिंबा असं ते म्हणतात सारखं.
हा काय प्रकार आहे?
ते म्हणतात आम्ही हिंदुत्ववादी आहोत, हिंदुत्ववादी सरकार आहे, मुख्यमंत्र्यांना आम्हाला उद्या मिलिंद एकबोटे प्रेस घेतात तुमच्या विरोधात.
असं आहे की सदाभाऊ खोत सुद्धा हिंदू आहे, मराठा आहे. आम्ही देशी गाईला गोमाता मानणारी माणसं आहोत. धार्मिकतेच्या आडोशाला लपून जे खरे गोरक्षक आहेत त्यांचा मी आदर करतो.
त्यांनी तर काहीतरी जर्सी काय विषयी वेगळंच विधान केलं तर तुम्ही ऐकलं असेल.
म्हणून आम्ही काय करा, मग आता असं करावं का आम्ही मार खावावा? आता माझ्यापाशी असे 2-4 व्हिडिओ आहेत. माझ्या पुतण्याला मारले हो 4 दिवसापूर्वी तलवारी लावून. आता काय करावं आम्ही? आम्ही सरकारला मी विनंती करतो, गोरक्षकांना करतो, हे जनावरच घ्या, सांभाळा, धारा काढा आणि सगळ्या राज्याला देशात दूध घाला.
आता मागणी काय तुमची? इथं ठिय्या म्हटलं तुम्ही
आमची एक मागणी आहे की हे जे काय आहेत रस्तो रस्ते,
गोर काय नाव तुमचं? गोरक्षक.
आता मी नाव नाही त्यांचं घेत, रस्तो रस्ते जे आहेत गाई म्हशीचं दयावान, त्यांना या म्हणावं मारायला इथं आम्ही बसलूया.
तर आपण पाहिलं सदाभाऊ खोत यांनी ठिय्या मांडलेला आहे आणि सिंहगड पोलीस स्टेशनच्या बाहेर, कारण काही वेळापूर्वीच फुरसुंगीतल्या द्वारकाधीश गोशाळेमध्ये जो काही गोंधळ झाला, त्यांच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न देखील झालेला आहे.
आणि हे होते सदाभाऊ खोत यांनी सांगितलं की मी इथं ठिय्या मांडून बसलेलो आहे. आपण बघू शकतो हे सगळे शेतकरी आहेत ज्यांच्या गाया त्या गोरक्षकांनी पकडून नेल्या होत्या, त्यांच्या विरोधात सगळे हे आंदोलन सुरू केलेले सदाभाऊ खोत यांनी.
त्या हल्ल्यानंतर थेट शेतकऱ्यांना घेऊन सदाभाऊ खोत हे सिंहगड पोलीस स्टेशन या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांची मागणी आहे संबंधित गोरक्षकांवरती, गोशाळेच्या मालकांवरती
आणि सगळी आपण बघू शकतो हे सगळे यांचं म्हणणंच ते आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, आमच्या गायी सोडले जात नाही, पण ज्या गोशाळेत म्हशी गाई पण नाही, म्हशी पकडून नेल्या,
हे शेतकरी आहेत.
गुन्हे दाखल व्हावेत अशी मागणी या सगळ्या
विरोधात यासाठी सगळं आंदोलन यांनी
दुसरा जो शेतकरी आहे त्याला
शेतकऱ्यांची सदाभाऊ खोतांची
इथं हे आंदोलन
बीपी वाढला, त्याला
आहे.
सुरू केलेलं आहे.
आणि त्यामुळे आपण पाहू शकतो या सगळे
ऍडमिट करायला नेलं, त्याच्या 4 म्हशी आहेत, तो बिलाय आणि तिथं नाही त्या म्हणून.
आता एक शेतकरी माझ्यावर आलेला होता, त्याचा बीपी वाढला,
काय भूमिका
उद्धव मोरे ना, उद्धव मोरे.
उद्धव मोरे, त्याच्या 4 म्हशी आहेत, त्याला आता कार्यकर्त्यांनी दवाखान्यामध्ये ऍडमिट करायला घेऊन गेलेले आहेत.
तरी त्यांना पोलिसांसमक्ष धक्काबुक्की झालेली सदाभाऊ खोत यांनी
तिथं म्हशी नाहीत म्हटल्यावर.
म्हशी नाहीत म्हटल्यानंतर एकदम त्याचा बीपी हाय झाला आणि एवढी वाईट अवस्था आहे शेतकऱ्याची, हे कोण जाणून घेणार का नाही हा खरा प्रश्न आहे.
हे पत्र झालं. जर असं होत असेल चुकतंय याच्या विरोधात
तर आपण पाहिलं या सगळ्या आंदोलक आता इथं पोहोचलेले आहेत आणि आता या सगळ्या मुद्द्याला घेऊन नेमकं पोलिसांकडनं काय कारवाई होते ते
मीडिया.
भाऊ अविनाश पवार, अविनाश पवार ओळखलं का?
देखील बघणं महत्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी आता सिंहगड पोलीस स्टेशनच्या या आवारामध्ये सदाभाऊ खोत आणि इतर त्यांच्यासोबत असणारे शेतकरी या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अविनाश पवार. आपण बारामतीपासून 7/12च्या बातम्यांसाठी एबीपीला आपण आंदोलन कव्हर केलं होतं राजू शेट्टी.
कॅमेरामन सुशांत राऊत सह योगेश बोरसे, TV9 Marathi.
एबीपीला आपण केलं होतं कव्हर.